Hello everyone, good afternoon all. Super Mom या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आफ्टरनून, हां आफ्टरनूनच झाली. आणि हे बघा, मी गजरा लावला आहे. हा गजरा आम्ही काल बालगोपालांच्या पाळण्याला लावला होता. मग आपण नाही का असं देवाचं काही वेणी गजरा देवाचा प्रसाद म्हणून आपण तो वापरतो, तर म्हणून तो असं जुडाला लावून घेतला आहे. त्याचप्रमाणे कुंकुमार्चनचं कुंकुम मी असं इथे लावून घेतलं आहे आणि असा टिपिकल असा माझा लुक केला आहे, जो की माझ्या मुलांना नाही आवडत. पण चला, दिवसाची सुरुवात झाली म्हणजे सकाळीच मी उठून पूजा वगैरे माझी करून झाली. प्रतीक साहेब जे आहे ते खूप उशिरा उठतात, ते एकदम बेशिस्तपणे वागतात. तर ते उठलेले आहे आणि त्यांना मी आता ब्रेकफास्ट दिला आहे. ग्रीन टी दिली. इथे मी काही ड्रायफ्रूट भिजवत असते, मी पण खाल्ले दहा बादाम, पाच काजू काजू आणि अक्रोड, आणि इथे एक बनानाही दिलं आहे. जेवढं त्याला वाटेल तो खाईल. आणि बघा पंजिरी, हा डब्बा फुल भरलेला होता, हा एवढा रिकामा कोणी केला असेल तर मी मी नाश्त्याला फक्त हा प्रसाद खाल्ला, कारण आता आमच्या इथे कोणी नाही आहे आणि आजूबाजू पण कोणी नाही आहे, तर कोणाला वाटणार, तर मीच खाऊन घेतला ब्रेकफास्टला. आणि हे सगळं दिलं प्रतीकला ब्रेकफास्ट. हे ट्रीज मी काल पूजेजवळ ठेवले होते, तर मग मी ते धुवून घेतले सकाळी आणि इथे सुकायला ठेवले जरा. इथला सेंटर टेबलवरच मी पूजा मांडली होती, तो तिकडेच आहे बेडरूममध्ये. हे कालचं पूजेचं पाणी, ते मी आता खाली झाडांना टाकायला चालली आहे. मी ॲक्च्युली मी बाल्कनीमध्ये वाळलेले कपडे काढत होते आणि एका हातात माझ्या फोनही होता, तर तो का इतक्या हवेने माझी एक पॅन्ट खाली उडून गेली. मग म्हटलं चला हे पाणी पण खाली झाडांना टाकून येऊ आणि ती पडलेली पॅन्ट मिळाली तर घेऊन येऊ. आता इतकी प्रचंड हवा होती आणि माझ्या बाल्कनीतनं उडाली ती पॅन्ट. तर तशी बाहेर कुठे जाणार नाही का, पण ही इतकी मोठी सोसायटी आहे आणि हवा इतकी आहे, तरी पण सायकल वगैरे कुठे ना कुठे अडकलेली असेल म्हटलं, सापडली तर ठीक, नाही तर नाही. कारण की शंभर रुपयाची पॅन्ट जी आत्ता खाली पडून आली आहे ती अशीच मी लोकल मार्केटमध्ये घेतली होती. आहे ती बघा पडली आहे. प्राईज मॅटर नाही करत, खूप स्मूथ कपडा आहे तिचा, एकदम सॉफ्ट वाटते असे अंगामध्ये, खूप छान वाटतं, म्हणजे छान वाटतं इन the sense खूप सॉफ्ट कपडा आहे तिचा. हे बघा, आणि वरून अठ्ठावीसावा मजला, ओ my God, <laughs> thirty फ्लोअरची बिल्डिंग आहे, मी अठ्ठावीसाव्या फ्लोअरवर आहे, तिथून ही पॅन्ट आली बिचारी खाली.
चला, आलीच येतो, थोडा वेळ बसली मी इथे, छान वाटतंय. आणि सोसायटीमध्ये जसं मी तुम्हाला मागेही सांगितलंय, सोसायटी खूप मोठी आहे, तर बरेच लोक कामं करत असतात. आता वास्तविक रेनी सीझन आहे, परंतु ऊन कडक पडलंय. बघा, मी सावलीत बसली तरी माझे डोळे उघडत नाहीये. आणि बिचारे इतके लोक कष्ट करत असता, बायका वगैरे, छोटे छोटे मुलं सुद्धा आहे काम करायला. आपल्यापैकी प्रत्येकजण जीवनामध्ये बघा ना धावपळ करत असतो, धडपड करत असतो, कारण जगायला प्रत्येक गोष्ट लागते. एकही अशी गोष्ट नाही की तिच्या वाचून चालणार आहे, नाही का? त्याच्यामुळे माणूस धडपड करत असतो, प्रयत्न करत असतो, आपल्या परीने जगण्याचा प्रयत्न करत असतो असं मी म्हणेल. कारण जगायचं म्हटलं म्हणजे सगळ्या वस्तू लागतात आणि सगळ्या वस्तू लागतात, त्याच्यासाठी प्रयत्न करावे लागतात. अंबानीचकडे एवढा पैसा आहे म्हणून त्यांनी कमवणं बंद नाही केलं आहे. तेव्हा तुमच्या आमच्यासारखे ज्यांच्याकडे विशेष काही नाही तर माणूस प्रयत्न करत असतो. मग ते गोरगरिबापासून Low class, middle class, high class लोकांपर्यंत सेम कंडिशन आहे की झटतोय माणूस, झटतोय. आणि जसं जसं इन्कम वाढत जातो माणसाचा, डिमांड वाढत जातं असं मला वाटतं. म्हणजे एकेकाळी ह्या हैदराबादमध्ये आम्ही दोन हजार सहामध्ये वीस हजारापासून सुरुवात झाली होती मंथली इन्कमला. दोन हजार दहा सोडलं तेव्हा ती इन्कम एक लाखापर्यंत गेली होती. आणि आजही परमेश्वर कृपेने चांगलंच आहे. पण पैसा यायला एक मार्ग असतो, पण जायला खूप सगळे मार्ग असतात आणि तो कमवण्यासाठी खूप झटापट करावी लागते. मी नाही करत, बिचारे प्रशांतजी करता, प्रतीक करतो कष्ट, अनेक लोक करता, नाही का? तर जीवन एवढं सोपं नाही आहे, खूप संघर्ष आहे, खूप चढ उतार आहे. पण चला, आपल्याला परमेश्वराने एवढं सक्षम बनवलंय की आपण प्रत्येकजण प्रयत्न करत असतो आणि यशस्वी देखील होतो. कारण म्हणतात ना, प्रयत्नार्थी परमेश्वर. तर प्रयत्न करत राहिलं पाहिजे, आपल्याला यश नक्की मिळतं. चला, आता दहा पंधरा मिनटं बसली मी, जाते आता. काय जेवण करणार आहे तू?
पनीर. काय आता जोपर्यंत श्रावण आहे तोपर्यंत पनीर पनीर.
पनीर आणि ते नागलीचे घावण का? हेअरस्टाईल डिफरंट केली का तू आज?
ओले केसांना कोंब केलंय मी बस. ते ड्राय झाल्यावर परत ड्राय झाल्यावर परत येतील वरती.
बघू बॅक साईड. आता किती वाढवणार आहे तू यांना? हो का?
जास्त नाही राहिले ना?
हा, अजून दोन तीन इंच पाहिजे म्हणजे. ग्रोथ नसणार आहे तुझ्या केसांना विशेष माझ्या नाही म्हण.
चांगली ग्रोथ आहे. माझ्या माझा हेअर ड्रेसर तो म्हटला, सर लास्ट टाइम से बहुत ज्यादा बढ़ गए बाल.
इथला त्याने ओळखलं पण तुला.
हा हा.
पाहुण्यांना बी लक्षात ठेवता का म्हणजे ते? <laughs> आता मी शिवलीलामृत वाचून उठले. वाचता वाचता कधी टिकली पडून गेली लक्षातही आलं नाही. आणि मागे मी जात होते रोज, पण आता शिव शिवलीलामृत वाचावं लागतं. आणि चार ते सहाच मी जिमला जायची आणि चार ते सहाच मला वाचायचं असतं. चार ते सहाच्या मध्ये काय पाऊण तास वगैरे आरत्या वगैरे असं म्हटल्यानंतर एक तास लागतो. पण मग मी सध्या जाणं बंद केलं आहे. म्हटलं बघू श्रावण झाल्यानंतर जाऊ. आणि प्रतीक मला सांगतो की मम्मी तू बारीक चांगली नाही दिसत, तू अशीच चांगली दिसते. म्हणजे सध्या माझं वजन वाढलेलं आहे, सत्तर वजन आहे सध्या माझं. हो, मी एकदा साठ केलं होतं तेव्हा सगळे म्हणायचे आजारी, काय झालं काय झालं काय झालं, म्हणजे आजारी आजारी वाटायला लागली होती.
साठही खूप कमी वाटतं आणि सत्तर जास्तच आहे, पण निदान ॲटलिस्ट पासष्ट वगैरे तरी पाहिजे. पण ठीक आहे, बघू आता श्रावण आहे तोपर्यंत देवदेव करून घेऊ, नंतर वेळ मिळाल्यानंतर परत रेग्युलर जिमला जाईल, करेल वर्कआउट आणि मग करेल वजन कमी.
Daily routine, daily routine, daily paneer. हे एकदम युनिफॉर्म शेप अँड साईजमध्ये बघा किती मस्त कट केले मी.
छान केलंय का कट खरोखर?
नाही. आणि हे एक आमचं पनीरचा पॅन, ही आमची दुपारची खिचडी.
बट जी की एवढी काही खास नव्हती झाली ॲक्च्युली.
नाही, ठीक होती.
नाही, पाणी तिला अजून असतं ना, मग छान लागली असती. असट असट थोडं पाणी कमी झालं.
असट असट ही कोणती लँग्वेज आहे?
हां, असट त्याला असट म्हणतात, म्हणजे पाणी जास्त वापरलं की असट खिचडी.
हो, असट एक दिवस पावभाजी बनव ना, गणपतीत बनव टिनू आल्यावर.
हां, आता तुझं डाएट चालू आहे ना,
अरे हा शिट, मी तर विसरून गेलो.
तरी कंटिन्यू आलं बनवू तर गणपती बाप्पांना वगैरे.
पनीर पावभाजी बनवू आपण.
हां, खूप सगळं पनीर किसून टाकायचं त्यात आणि मग प्रोटीन सोर्स.
पण
मागे त्या विषयावर मी एक व्हिडिओही बनवला होता आणि आपल्याला सगळ्यांनाच कल्पना आहे कलकत्त्याचं मॅटर, रेप केस आणि बदलापूर बदलापूरचं चिमुकलांवर होणारा अत्याचार, हे सगळं आपण सगळ्यांनी ऐकलंच. पण या सगळ्या गोष्टींवर खूप गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे. म्हणजे काही लिमिट नाही राहिलं आहे, नालायकपणे वागणाऱ्या नराधमांचं काहीच लिमिट नाही राहिलं आहे. काल रात्री बातम्यांमध्ये ए बी पी माझाला बघितलं की सत्तर वर्षाची महिला, किती सत्तर वर्षाच्या महिलेवर बलात्कार करून तिची हत्या केली. म्हणजे एकीकडे सत्तर वर्षाच्या महिलेंवर बलात्कार होत आहे, एकीकडे तीन चार वर्षाच्या मुलींवर अत्याचार केले जात आहे शारीरिक. म्हणजे काय चाललंय काहीच कळायला मार्ग नाही. खूप वाईट परिस्थिती आहे आणि खरोखर कायद्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टींचे खूप कडक अशी शिक्षा अशा गुन्हेगारांना झाली पाहिजे असं मला म्हणायचं आहे की इतकी कडक शिक्षा, इतकी भयंकर शिक्षा झाली पाहिजे अशा गुन्हेगारांना की कोणी असं काही करण्याचा विचार देखील नाही केला पाहिजे. कारण की किती पण प्रकरणं उघडे होता, गुन्हेगारांना शिक्षा होता, तरी पण ते गुन्हे घडतात. म्हणजे जी शिक्षा त्यांना होते ती सफिशियंट नाही आहे. पब्लिकली त्यांना शिक्षा दिल देण्यात आली पाहिजे, अशी पब्लिकली फाशी देण्यात आली पाहिजे. त्याच्यापेक्षाही अजून भयंकर काही काही शिक्षा त्यांना देण्यात आल्या पाहिजे की बाकी जे इतर लोक आहेत त्यांना धडा बसला पाहिजे. त्याचबरोबर आज सकाळी सकाळी एक न्यूज मला कळली की संभाजी संभाजीनगर ना, संभाजी औरंगाबादचं नाव चेंज होऊन संभाजीनगरच पडले I think. तर तिथे घडलेली घटना आहे ही की एक नवविवाहिता जी की डॉक्टर होती, चार महिन्यापूर्वी तिचा विवाह झाला आणि डॉक्टर होती, परंतु तिचा नवरा तिच्यावर खूप संशय घ्यायचा म्हणून तिने विष पिऊन आत्महत्या केली. तिच्या नवऱ्याने तिला हॉस्पिटलमध्ये भरती केलं आणि तो गायब आहे, त्याचा तपास चालू आहे. आणि तिने खूप एक भावनाप्रधान असं पत्र लिहिलं सात पानांचं, विष पिण्याआधी. त्यात तिने नवऱ्याला असंच म्हटलंय की मी तुम्ही माझं चारित्र्य खूप पवित्र होतं बा, पण तुम्ही कायम माझ्यावर संशय घेतला. मी पूर्णपणे तुमची होते, मी तुमच्यावर खूप प्रेम केलं, पण तुम्ही मला कधीच समजून घेतलं नाही, तुम्ही कायम माझ्यावर संशयच घेतला. तर तुम्ही चांगले आणि चांगलेच राहा, तुम्हाला दुसरी दुसरी बायको करा, तिच्यावर तरी सं संशय नका घेऊ वगैरे वगैरे. आणि तुम्हाला बायको मिळेल पण माझ्या आईवडिलांना त्यांची मुलगी मिळेल मिळणार नाही. तर त्या पत्रामध्ये तिने आईवडिलांचाही उल्लेख केला, भावाचाही उल्लेख केला, सासू सासऱ्यांचाही केला की मी तुमची खूप मनापासून सेवा केली बुवा, परंतु तुम्ही त्याला देखावा म्हटलं. तर इतकं वाईट वाटलं ना ह्या सगळ्या हे सगळं ऐकून मला. आणि मला कुठे ना कुठे त्या मुलीचा म्हणजे असा राग आला की डॉक्टर होती बुवा तू, तो संशय घेत होता, तिथे तुला काही त्रास होता, तर अशा वेळेस मुली का स्वतःचा जीव देता, मला हे म्हणायचं आहे. त्यात तुझी काही चूक नव्हती, तू प्रामाणिकपणे तुझे कर्तव्य करत होती, तू म एकदम खऱ्या मनाने तुझ्या नवऱ्यावर प्रेम करत होती, तो डिझर्व नव्हता करत तुला, तर वेगळी झाली असती त्याच्यापासून, डिवोर्स घेतला असता, पण स्वतःचं जीवन का संपवलं तू? त्या पत्रामध्ये ज्या आई-वडिलांचा, ज्या भावाचा उल्लेख केला, तू त्यांचा विचार का नाही केला? त्या कर ते सगळं करताना स्वतःला संपवण्याच्या वेळेस तू त्या आई-वडिलांचा विचार का नाही केला? आई-वडील लहानपणापासून आपण जे मुलं जन्माला घालतो त्यांच्यापासून त्यांच्यामध्ये आपण आपला जीव की प्राण ओततो. मुलाला ठेच लागली तरी त्याच्या वेदना आपल्याला होता. लहानची मोठी केली आईवडिलांनी, तिला डॉक्टर बनवलं, किती काय केलं असेल तुझ्यासाठी लहानपणापासून. आणि तू एक चार महिन्यापूर्वी तुझ्या जीवनामध्ये आलेला एक व्यक्ती, त्याच्यामुळे तू स्वतःचा जीव जीव म्हणजे स्वतः आत्महत्या केली, स्वतःला संपवलं. चार महिन्यापूर्वी तुझ्या आयुष्यात आलेल्या व्यक्तीवरून तू स्वतःला संपवलं, पण आत्तापर्यंत आयुष्यामध्ये इतके वर्ष तुला ज्यांनी जन्म दिला लहानपणापासून, त्यांनी तुझ्यासाठी काय नसेल केलं, तुला डॉक्टर बनवलं, तू त्यांचा विचार का नसेल केला? तर खूप वाईट वाटलं मला, असं नाही करायला पाहिजे. आणि मी हेच सांगेल, जगामध्ये कुठेही नात्यामध्ये स्वभाव वेगवेगळे असतात, नाही पटत, प्रत्येकाचा स्वभाव हा वेगवेगळा असतो. जेव्हा आपण प्रयत्न करायला पाहिजे, प्रयत्नार्थी परमेश्वर परमेश्वर आपण प्रयत्न करायलाच पाहिजे. कारण आपण म्हणतो तोडणं सोपं जोडणं अवघड. कुठलंही नातं टिकवण्याचा आपण प्रयत्न केलाच पाहिजे. पण जेव्हा आपल्याला हे लक्षात येतं की इथे प्रयत्न करून काहीच उपयोग नाही, इथे काही चांगलं होऊ शकत नाही, हे नातं टिकणारच नाही, तेव्हा वेगळं व्हा. स्वतःला का संपवता, स्वतःचा जीव का देता? ज्या एका व्यक्तीमुळे तुम्ही स्वतःला का संपवता? इतर पण तुमच्या जीवनामध्ये खूप लोक आहे जे तुमच्यावर प्रेम करतात, ज्यांना तुमची गरज आहे, त्यांचा विचार करा आणि असे अर्धवटसारखे निर्णय घेऊ नका आणि स्वतःला संपवू नका. जीवन हे खूप अनमोल आहे आणि ते आपण त्याचा उपभोग घेतला पाहिजे. परमेश्वराने आपल्याला जन्म दिला आहे तर या जगात आणलंय, आपल्या आईवडिलांनी आणलंय, तर त्यांच्याप्रती आपलं काहीतरी कर्तव्य आहे, ते आपण करायला पाहिजे. तर खूप समजदारी समजदारीने वागलं पाहिजे. मुलांवर संस्कार करण्यामध्ये पण ह्या सगळ्या गोष्टी मोडतात. लहानपणापासूनच हे सगळ्या गोष्टींची कल्पना आपण मुलांना दिली पाहिजे, जेणेकरून आयुष्यामध्ये पुढे जाऊन त्यांनी अशा चुका नाही केल्या पाहिजे, असंच मला वाटतं. तर खूप वाईट वाटलं हे सगळं गोष्ट ऐकून मला. तुमचे याबद्दलचे काय विचार आहे मला कमेंट करून नक्की कळवा.